रंगांची उधळण चोही दिशेला, तो रंगरंगांचा खेळ चालला. रंगांची उधळण चोही दिशेला, तो रंगरंगांचा खेळ चालला. रंग होता साऱ्यांचा वेगळा, तू दिलेला रंग काहीसा निराळा. तू सावळा माझा मी तुझी राधिका, तू सावळा माझा मी तुझी राधिका. हृदयात कान्हा श्वासात कान्हा, अश्रूच्या एक एक थेंबात कान्हा. माझा रंग घे तू, तुझा रंग माझ्यात. माझा रंग घे तू, तुझा रंग माझ्यात. तुझ्या रंगात रंगले मी, माझ्या रंगात तू. तुझ्या प्रेमात चिंब भिजले, तुझ्या बाहुपाशात दुःख विसरले. मौनात प्रेम प्रेमात राधा, राधेच्या ओठी मुरारी सावळा. मौनात प्रेम प्रेमात राधा, राधेच्या ओठी मुरारी सावळा, राधेच्या ओठी मुरारी सावळा.